Guys please मला माफ करा, माझ्याकडनं एवढी मोठी चुकी झाली. गाईज मी तुमची का माफी मागतोय हे तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघितल्यावरच समजणार, तर प्लीज शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला लगेच समजेल. सो गाईज तर आता आम्ही चाललोय गण्याच्या रिक्षातून आणि ऑलरेडी आम्हाला लेट झाले, कारण की जे टायमिंग सांगितलं त्या टायमात आम्ही जाऊ शकलो नाही. तर बघा आता दिवस मावळा लागलाय. आता माझा आनंद गगनात आहे, कारण की मला एका मुलीने गुलाब दिले. तुम्ही बघा रिक्षामध्ये लावले, असं वाटतंय का तुम्हाला? ते गण्याचं आहे म्हणून गुलाब. जरा आम्ही पोचलो नाही तर याला लागली ताण, तर याला म्हटलं आता बॉटल घे. तर अतुल आणि मी आणि गण्या बेकरीमध्ये एंट्री केली. एंट्री केल्यावर बघतोय तर काय, अरे बापरे एवढं भारी भारी ना, सगळी मिठाई बघून तोंडातनं नदी व्हायला लागली, एवढं पाणी कळालं. अरे हे पाणी पिऊन ताण भागवले बघा. आणि मी आता बघायला लागलो काय काय घ्यायचं, तर आम्ही म्हटलं पहिला गुलाबजामुन 1 किलो करा. गुलाबजामुन 1 किलो दिल्यानंतर लगेच रबडी हुडकावलं, मला रबडी पण आवडत्या. तर रबडी खाली पाटीमध्ये होती, तुम्हाला दाखवतो. बाकीचं आणि काय काय घ्यायला लागले ते इथं ठेवत होतो काउंटरवर. आम्ही कुठली कुठली मिठाई घेते तुम्ही कमेंटमध्ये ओळखून दाखवा. चला मिठाई बघून लय झालती म्हणून म्हटलं चला आपल्या चेहरा विथ मिठाई दाखवू तुम्हाला काय काय घ्यायला, आणि मी कसं दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही गण्यामध्ये आल्या, आता मला टाइमपास होत नव्हता म्हणून मी गण्यासंग टाइमपास केला, एक फटका दिला पाठ <laughs> त्याला आणि बघायला आले बघा. <laughs> हे बघा काय दिसले आम्हाला, आम्हाला दिसले पाणीपुरी. आणि इकडे बघा गण्याच्या तोंडात पाणी पण आलं लगेच पाणीपुरी बघून. कुणाला नाही येणार खरं सांगा, तुम्हाला पण आवडते ना पाणीपुरी? सो आम्ही आता काय पाणीपुरी खाणार नाही, कारण की मिठाई घेतलेलं काय करायचं, तर मिठाईच पहिला खाणार आहे. सगळी मिठाई घेऊन झाली आमची. सो आता आम्ही चाललोय बिर्याणी घ्यायला आणि बिर्याणीची ऑर्डर दिली होती आणि तिथंच जायचं लेट झालं. सो आता त्यांनी म्हटलं तर थांबा, आता लेट झालाय ना तर आता वाट बघा. मग आम्ही रिक्षा साईडला लावली, रिक्षामध्ये गप्पा गोष्टी करायला, पण मला घेणार नाहीत बघा हे दोघं, अतुल आणि गण्या, हे दोघंच करायला. मग मी पण काय ते एडी चाळी केली. होय काय काय सांगतोय, अरे बापरे कसल्या गोष्टी सांगायला, ऐकून एकदम बरं वाटलं. लईच बोर होत होतं. मग मच्छरांना कसं कळलं काय माहित, त्यांनी लगेच गाणी म्हणायला सुरुवात केली. तर चला बिर्याणी तयार आहे, आम्ही घ्यायला आलो आणि हॉटेल शालीमारची बिर्याणी आम्ही ऑर्डर दिली होती. सो बिर्याणी घेतली आणि लगेच निघालो, कारण की घरी गेल्यावर आम्हाला मार मिळणार आहे. घरातले सगळे वाट बघत होते बिर्याणी कधी आणणार कधी आणणार. घरी आल्यावर गण्या म्हणतोय मी काय बिर्याणी खात नाही बाबा, तुमचं तुम्ही खावा, मला गुलाबजामुन द्या आणि मिठाई द्या.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
कारण गण्या म्हणला मी लग्नामध्ये पाटीभर भात, 10 पुऱ्या, बासुंदीच्या 4 वाट्या वडून आलो, त्यामुळे माझं पोट डम आहे, त्यामुळे मी मिठाई थोडीशी खातो आणि जातो. तुम्हाला दाखवतो बिर्याणी. ही बघा बिर्याणी पूर्ण डब्यामध्ये भरून आहे, फक्त 06 मध्ये आहे त्यामुळे दिसत नाही. सो आम्ही इथं सगळा सेटअप केला आहे आणि सगळे फायनली आम्ही जेवायला बसलोय बिर्याणी. तुम्हाला पण सगळे घरातली म्हणतात या जेवायला. आणि अनन्या बघा कशी बिर्याणी खायला लागल्या. ही बिर्याणी खायसाठी ती गेले 4 दिवस जेवली नाही, तुम्हाला माहीत नसल्यास सांगतो.
बात तो सही है.
आणि अतुल म्हणते मी पण 5 दिवस.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आणि गाईज आता सांगायची वेळ आल्या की माझ्याकडून काय चुकी झाल्या, तर माझ्याकडून हे चुकी झाल्या की हे सगळे बिर्याणी मिठाई वगैरे हे सगळे व्हिडिओ हे आहे न्यू इयरचा.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
आणि न्यू इयर होऊन आता एक महिना होत आला आणि हे व्हिडिओ पडलाच नव्हता, माझ्याकडनं चुकी झाली. सो गाईज प्लीज मला माफ करा. सो असो तरी म्हटलं तुम्हाला दाखवूयाच न्यू इयरमध्ये आम्ही काय काय मज्जा मस्ती केली आहे. तरी ब्लॉग आला होता, सो मिनी ब्लॉग यायचा बाकी होता. सो मस्त बिर्याणी होती एकदम खायला. मला लय भूक लागल्या, चला आता मी खातो, उडी मारतो बिर्याणीमध्ये.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
सो गाईज मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Love you guys, bye bye.